ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण आज श्री अरविंदांच्या एका महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. त्यांचे आंतरिक धैर्य आणि ईश्वरीय विश्वास या संकल्पनेतला एक धागा आहे. आपलं रोजचं जीवन, त्यात येणाऱ्या अडचणी आणि आपली आध्यात्मिक साधना यांच्यात नेमका संबंध काय?
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण अनेकांना वाटतं की हे दोन भाग वेगळे आहेत.
बरोबर. एक म्हणजे आपलं व्यावहारिक जगणं आणि दुसरी म्हणजे कुठेतरी शांत बसून केलेली साधना.
पण श्रीअरविंद असं मानत नाहीत.
मग ते काय म्हणतात? म्हणजे जीवनातले हे जे आव्हानं आहेत ती पेलण्याची क्षमता साधनेसाठी इतकी महत्वाची का?
त्यांचा मूळ मुद्दा असा आहे की आपलं जीवनच साधनेची पहिली, म्हणायला हरकत नाही, प्रयोगशाळा आहे.
प्रयोगशाळा.
हो, म्हणजे बघा, जी व्यक्ती रोजच्या साध्या समस्यांना, अगदी सामान्य अडचणींना धैर्याने, शांतपणे तोंड देऊ शकत नाही, ती व्यक्ती मग साधनेच्या मार्गावर जेव्हा जास्त खोल, जास्त तीव्र आंतरिक अडचणी येतात, त्यांना कशी काय सामोरी जाणार?
हे जरा म्हणजे धक्कादायक वाटू शकतं की आपल्या नोकरीतले प्रॉब्लेम्स किंवा नातेसंबंधातले तणाव आपण कसे हाताळतो यावर आपली आध्यात्मिक प्रगती ठरणार.
हो. अगदी. विचार असा आहे की ह्या ज्या सामान्य अडचणी म्हणतो ना आपण, त्याच आपल्याला आवश्यक असलेले गुण शिकवतात, घडवतात.
हो.
श्री अरविंदांनी मुख्यत्वे तीन गोष्टी सांगितल्या आहेत.
कोणत्या?
एक म्हणजे धैर्य, दुसरं शांत मन आणि तिसरं ईश्वरी विश्वास.
धैर्य, शांत मन आणि ईश्वरी विश्वास.
बरोबर. आता बघा, आपण जेव्हा एखाद्या कठीण परिस्थितीत असतो तेव्हा आपल्याला संयम ठेवावा लागतो. ते झालं धैर्य. गडबडून न जाता शांत राहून विचार करावा लागतो. ते झालं शांत मन.
आणि ईश्वरी विश्वास.
आणि जेव्हा आपल्याला वाटतं की आता काही आपल्या हातात नाही, तेव्हा सुद्धा एका मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवून आपलं काम करत राहणं, तो झाला ईश्वरी विश्वास.
म्हणजे प्रत्येक अडचण ही एक संधी आहे या गुणांना पॉलिश करण्याची. जणू काही आपण म्हणतो ना, अग्निपरीक्षा.
उत्तम शब्द, अग्निपरीक्षाच. याच कसोटीच्या वेळी हे गुण तयार होतात, पक्के होतात.
अच्छा.
आणि मग विचार करा, साधनेमध्ये काय लागतं? हेच गुण लागतात.
पण कदाचित जास्त प्रमाणात. खूप संयम लागतो, कारण साधनेतली प्रगती एकदम हळू असू शकते.
बरोबर.
मनात विचारांचं, भावनांचं काहूर माजलेलं असतानाही एक आंतरिक शांतता टिकवावी लागते.
आणि विश्वास.
आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा काहीच मार्ग दिसत नाही, काहीच अनुभव येत नाही, तेव्हाही त्या मार्गावर आणि त्या शक्तीवरचा विश्वास तो दृढ ठेवावा लागतो.
म्हणजे हे गुण जर आपण बाहेरच्या जगात, म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात कमावले नसतील,
तर ते आतल्या जगात साधनेत टिकणार नाहीत. तिथल्या वादळांमध्ये आपण टिकू शकणार नाही.
याचा अर्थ सरळ आहे की श्रीअरविंद व्यवहारिक आणि आध्यात्मिक जीवनात फारकत करतच नाहीत.
अजिबात नाहीत. त्यांच्यासाठी हे वेगळं नाहीयेत. एकाच प्रवासाचे दोन टप्पे आहेत असं म्हणू शकतो आपण.
म्हणजे एकात मिळवलेलं बळ दुसऱ्यासाठी गरजेचं आहे.
गरजेचं नाही, अत्यावश्यक आहे. बाहेरचं जीवन हे जणू काही ट्रेनिंग ग्राउंड आहे.
Training ground.
हो, इथे आपण जे धैर्य, जी शांतता, जो विश्वास कमावतो, तेच आपलं शस्त्र बनतं साधनेतल्या आंतरिक लढाईसाठी.
आणि साधनेतल्या अडचणी वेगळ्या असतात, जास्त कठीण.
त्या वेगळ्या स्वरूपाच्या असतात, अधिक मायावी म्हणू शकतो. जसं की खोलवरचा अहंकार, जुन्या सवयी सोडणं, निराशेचे मोठे क्षण येतात, मार्गाबद्दलच शंका येते.
हां.
यांना तोंड देण्यासाठी बाहेरच्या जगात जी मानसिक आत्मिक शक्ती कमावली आहे तीच कामी येते.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे जर कोणाला साधनेत पुढे जायचं असेल तर त्याने आपल्या रोजच्या जगण्यातल्या समस्यांपासून पळ काढायला नको.
अगदी बरोबर. उलट त्यांना एका योग्य दृष्टिकोनातून सामोरं जायला हवं, कारण तीच खरी तयारी आहे.
म्हणजे आव्हानं टाळणं म्हणजे एक प्रकारे साधनेची तयारीच टाळण्यासारखं झालं.
नक्कीच. श्रीअरविंद स्पष्ट म्हणतात की जीवनातली लढाई धैर्याने आणि विश्वासाने लढणं हीच योगसाधनेची पहिली पायरी आहे.
हा पायाच नसेल तर पुढची इमारत कशी उभी राहणार?
बरोबर. एका क्षेत्रात म्हणजे जीवनात कमावलेलं सामर्थ्य दुसऱ्या क्षेत्रात म्हणजे साधनेत उपयोगी पडतं इतकंच नाही, ते आवश्यकच आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.